उद्धव ठाकरेंची ताकद वाढली, पंचवीस लाख सभासद असलेली संघटना ठाकरेंकडे. नमस्कार मित्रांनो, कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या शिष्टमंडळाने मुंबई मातोश्री येथे रविवारी दुपारी साडेबारा वाजता महाविकास आघाडीचे नेते व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर राज्यातील संघटित व असंघटित कामगार कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबद्दल चर्चा केली. तसेच कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीने महाविकास आघाडीला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. यावेळी समितीच्या वतीने पंधरा मागण्याचे निवेदन उद्धव ठाकरे यांना देण्यात आले. या पंधरा मागण्याबाबत सहमती असल्याचे सांगून कर्म कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांना न्याय देण्याचे आश्वासन यावेळी ठाकरे यांनी शिष्टमंडळाला दिले. कृती समितीचे प्रमुख समन्वयक डॉक्टर डी एल कराड, ज्येष्ठ नेते एम डी पाटील, निवृत्ती धुमाळ, गोविंदराव मोहिते यांनी यावेळी चर्चेत भाग घेतला. त्यावेळी राज्यातील साडेचार कोटी संघटित व असंघटित कामगार कर कार्यरत आहेत. कामगार संघटनांच्या घटक घटकांची सभासद संख्या पंचवीस लाख आहे. या सर्वांच्या वतीने पंधरा मागण्याचे निवेदन देण्यात आले. कृती समितीचे पंधरा लाख सभासद व त्यांचे कुटुंबीय भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षांचा पराभव करण्यासाठी व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील पराकाष्ठा करेल, असे आश्वासन यावेळी कृती समितीच्या वतीने देण्यात आले. कठीण काळामध्ये कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती साथ देत असल्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी समाधान व्यक्त केले आहे. मित्रांनो, यावर आपली प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.